प्रेम विवाह केल्याच्या रागातून पोलीस पित्याचा बेछूट गोळीबार, मुलीचा मृत्यू, जावई गंभीर जखमी. चोपडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे हळदीच्या कार्यक्रमात प्रेम विवाह केल्याच्या रागातून सेवानिवृत्त पोलीस अधिकारी पित्याने मुलगी व जावईवर गोळीबार केला. यात मुलीचा जागीच मृत्यू झाला असून जावई गंभीर जखमी झाला आहे. तर उपस्थित नागरिकांनी गोळीबार करणाऱ्या मुलीच्या पित्याला पब्लिक मार दिल्यामुळे तो देखील गंभीर जखमी झाला आहे. याबाबत चोपडा शहर पोलीस स्टेशनला दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तृप्ती अविनाश वाघ, वय वर्ष 25, राहणार डहाणूरकर कॉलनी, कोथरूड, पुणे असे मयत तरुणी विवाहितेचे नाव आहे. तर तिचे पती अविनाश ईश्वर वाघ, वय वर्ष 26 हे गंभीर जखमी झाले आहे. मयत तृप्ती वाघ हिच्या सासू प्रियंका ईश्वर वाघ, वय वर्ष 45, राहणार पुणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोपडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात हळदीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी शनिवारी पुण्यातून अविनाश वाघ व त्याचा परिवार आला होता. याबाबतची माहिती संशयित आरोपी तथा अविनाश वाघ यांचे सासरे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी किरण अर्जुन मंगळे, वय वर्ष 55, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे यांना मिळाली होती. त्यांनी चोपडा येथे येऊन शनिवारी दिनांक 26 एप्रिल रोजी रात्री 10:15 वाजेच्या सुमारास मुलगी तृप्ती वाघ व जावई अविनाश वाघ यांच्यावर परवाना असलेल्या बंदुकीतून बेछूट गोळीबार केला. यात मुलगी तृप्ती वाघ ही जागीच मृत्युमुखी पडली, तर जावई अविनाश याला पाठीवर व हातावर गोळी लागल्यामुळे तो गंभीर जखमी झाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी संतप्त होऊन संशयित आरोपी किरण मंगळे याला बेदम मारहाण करून पब्लिक मार दिला. चोपडा शहर पोलिसांना घटनेची माहिती कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी तृप्ती वाघ हिचा मृत्यू चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला, तर जावई अविनाश वाघ, जखमी किरण मंगळे यांना उपचारासाठी जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. प्रियंका ईश्वर वाघ यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी किरण अर्जुन मंगळे, वय वर्ष 55 आणि त्यांचा मुलगा निखिल किरण मंगळे, वय वर्ष 22 यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गोळीबाराच्या घटनेमुळे चोपडा शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, डीवायएसपी अण्णासाहेब घोलप यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक मधुकर साळवे स्वतः करीत आहेत. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
10:15 वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका मुलावरती गोळीबार केलेला आहे. त्याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेले होते आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होते आणि तेव्हापासून त्यांचा विरोध चालूच होते. आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आले होते. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडले होते आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेला आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केले होते. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड PSI म्हणून माहिती पडत आहेत, CRPF मधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपन मधूनच त्यांनी फायर केलं अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात.